वीर शिवाने शूर शिवाने गाजविली तलवार, वीर शिवाने.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आता जायला निघत आहे मी गावामध्ये मित्राच्या घरी. मित्राच्या घरी श्री सत्यनारायणाची महापूजा देखील आहे. त्यानंतर मित्राच्याच मुलीचा वाढदिवस आहे आणि त्यानंतर डबल बारचा भजन देखील आहे. सो अशा प्रकारे मी आता जायला निघत आहे. तर मित्राचं नाव आहे अंकुश मिरमिने. सो चला आता आपण जाऊया त्याच्या घरी आणि बघूया. मस्त की तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जे काय असेल ते सर्व तुम्हाला या ब्लॉगद्वारे आपल्या कव्हर करणार आहे आपण आणि तुम्हाला दाखवणार आहे. सो चला आपण निघूया जायला गावामध्ये.
तुळशी पत्राने शुद्ध पवित्र न पवित्र तुळशी पत्राने नमस्करोमि. अर्ध्या तिला पण दे, अर्ध्या तू घे. दुर्गप्रांचम नमस्करोमि. बिल्वपत्राने नमस्कार. दुर्वाचा पुन्हा मागे करायचा, टोका आपल्याकडे करायची. बेलाचं तसंच बिल्वपत्राने शुद्ध पवित्रतम दुर्वप्रांचम नमस्करोमि.
काय लागलो नाही.
बरोबर, बस बस चल. ओके. वरती वा. दुर्वप्रांच्या तुळशी पत्राने शुद्ध पवित्रतम नमस्करोमि. पुष्पादी अक्षतांना नमस्करोमि. अजून एक आहे का बारका हार?
फूल खिले हैं, रंग बिरंगे फूल खिले हैं, महका महका चेहरे.
खिले खिले हैं।
उपस्थित सर्व मान्यवरांचं कुमारी गार्गी अंकुश मिनमिने हिच्या वाढदिवसानिमित्ताने आपण या ठिकाणी विनंतीस मान देऊन उपस्थित झाला. श्री सत्यनारायणाच्या पूजेचं दर्शन घेतलं. सर्वांना विनंती असेल, काही वेळातच या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आपणा सर्वांना विनंती असेल की आपण कार्यक्रमस्थळी यायचे. मिनमिने परिवाराकडून यजमान श्री व सौ धनश्री अंकुश मिनमिने, राम खंडू मिनमिने, कृष्णा खंडू मिनमिने यांच्याकडून उपस्थित झालेल्या सर्व नातेवाईकांचं, मित्रमंडळी, आप्त इष्ट नातलग सर्वांचं पुन्हा एकदा या कार्यक्रमस्थळी आम्ही सहर्ष अगदी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
जो नाव काढलेलं आहे तो हॅपी बर्थडे प्रिन्स गार्गी, तुम्ही बघून घ्या. सो तो नाव आपले पतारे सर. सो इकडे पतारे सर त्यांनी नाव काढलेलं आहे, खूप छान. तो हे बघ, हा जो अंक दिसतोय 5 अंक, तो देखील सरांनीच काढला आहे, पत्र सरांनी. आणि डेकोरेशन खूप छान केलं आहे आयडिया ग्रुप. ओके,
सुरुवात होते.
सो इकडे अंकुश देखील आता केक घेऊन झाला आहे, त्याच्याच मुलीचा वाढदिवस आहे.
केकचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बर्थडे गर्ल श्री सत्यनारायणाची महापूजा आणि डबलबारी अशा कार्यक्रमाचा केलेला आहे.
सो इकडे आयडिया ग्रुप खूप छान मेहनत केलं आहे, त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे.
उपस्थितांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो.
हनुमंत चेहऱ्यावर
वाढदिवसाच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
इकडे फोटोग्राफर देखील आहे. सो इकडे चेतन आहे आणि तिकडे प्रवीण देखील आहे. सो त्यांनी खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आयडिया ग्रुप. तिकडे निलेश आहे, निलेश मिनिमणे, खूप छान डेकोरेशन केलं आहे आयडिया ग्रुप. इकडे प्रवीण, प्रवीण हे बघ, प्रवीण देखील.
कुमारी आरतीचं ताट घेऊन औक्षणाला सुरुवात करायची.
सो आता मंडळी थोड्या वेळात बर्थडे देखील सुरुवात होणार आहे. बर्थडे गर्ल तिकडे देखील बसलेली आहे.
वाढदिवस जिचा आहे तिचा औक्षण करताना या ठिकाणी आपण पाहतोय कुमारी गार्गी धनश्री अंकुशराम मिनमिने हिला. तदनंतर आत्या या देखील या वाढदिवस म्हटला की लहान मुलांचा खूप आनंद साजरा करावा हीच इच्छा होत असते. आजच्या या दिवशी या
तू पण आला ना, असं कसं नाही.
तर चला, आता बर्थडे सेलिब्रेशनसाठी देखील आता तयारी होत आहे. सो आता केक कापायला देखील घेत आहे.
या क्षणासाठी मला शुभेच्छा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Gargi, happy birthday to you, happy birthday Gargi. गार्गीला पुन्हा एकदा सर्वांकडून या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बाल खूप सारी धनसंपत्ती लाभो आणि खूप चांगल्या प्रकारे शिक्षण तुझं देखील हो, हीच सदिच्छा या सर्व मान्यवरांकडून आणि उपस्थित असणाऱ्या नातेवाईकांकडून तुला खूप सारे आशा आहे. गिफ्ट.
सो इकडं मस्त गुलाबजामुन आहेत. आणि मंडळी, आता आपण आहोत मंडपामध्ये. इकडं मस्त जेवायला देखील बसलेले सर्व. हे बघा, मस्त जेवायला बसलेले आहेत. इकडे जेवणाची पंगत चालू आहे, टेबलावरती जेवण आहे. रुपेश तिथे गेला, तिकडे नाही, इथे त्याच्याकडे काय करू? रुपेश, हा ते भर, ते भरून घे. हा झाला, बस बस. बाळा अरे. सो सर्व इकडं मित्र सर्वच आता जेवण देखील वाढतोय मस्तपैकी. इकडे लव लव मिनिट. अक्षय, अविनाश. ओके.
सो मस्तपैकी जेवायला बसले, टेबलवरती जेवण आहे. सो या साईडला देखील मस्तपैकी जेवायला बसलेले आहेत सर्वच. का तिकडे जागा नसल्यामुळे इकडे खाली देखील बसलेत. सो मंडळी चला, आता माझं देखील जेवण झालं आहे, मी देखील जेवलो आहे आणि आता मी निघत आहे. सो आता आपण पलीकडे जाऊया आणि तिकडे जाऊन तुम्हाला स्टेज वगैरे दाखवतो. मस्त की डबल बारी आहे. सो डबल बारी होणार थोडं, तर ते तुम्हाला स्टेज दाखवतो कसं सजवलं ते. चला आता आपण पोहोचलो आहोत जिथे डबल बारीचा भजनाचा कार्यक्रम होणार आहे त्याच ठिकाणी पोहोचलो आहे. आणि मस्तपैकी इकडं खुर्च्या देखील लावले आहेत. त्यानंतर त्या स्टेज तिकडे आहे. आता सेटअप देखील तिकडे चालू आहे. सो पहिले सो आता थोड्या वेळात डबल बारीला देखील चालू होणार आहे. डबल बारी भजनाचा कार्यक्रम देखील चालू होणार आहे. इकडे आमचे श्यामबाबा मिनमिने खूप छान, ते देखील गायक आहेत, त्यांचे देखील डबल बारी बऱ्याच वेळा झाली आहे. इकडे रोशन, इकडे आमचं सूरज. सो मंडळी चला आता आपण तिकडे डबल बारला देखील जाऊया. डबल बार चालू आहे जोरात आणि आता आपण मस्त की डबल बार जाऊ. ते आधी तुम्हाला दाखवतो. सर्व मित्र इकडे बसलेले आहेत. इकडे अमोल, सुभाष हाय, संदेश, साजन काय करतो साजन? इकडे मंगेश. म्हणजे तुम्ही असंच बसला का? म्हणलं काय चालू आहे तुमचा?
सुभाषने पास्ता केलाय, तो शिस्त येतोय आता.
पास्ता येत आहे मग काय टेन्शन नाही. काय जेवलो पण नाही मी हो. सुभाष नक्की ना पास्ता?
नक्कीच.
सो चला इकडे सोपन आहे. चला आता सोपन नाही, मी जात आहे डबल बारसाठी. इकडे आमचा दादा गेला वाटतंय. हां चला इकडे दादा आहे आता. दादा नाही मी चाललो, दादा पण येतो डबल बारसाठी. हां सो चला आता आपण कुठून जातो रे?
मोना काय
कुठून जातो? सो चल
कुठून इकडून मला वाटतं रस्ता.
हां कुठून असेल तिकडून असेल. सो इकडं गणेश आमचा बसला नाही डबल बारला तू?
डबल व्हायला गेला बसायला आपण गेला बसायला बाय.
चमकूंगा लेके तेरा जिजामातेच्या उदरी शिवा शिवनेरी वरी पेटला दिवा, स्वराज्यासाठी लढला शिवाजी माझा, असा लाडका राजा. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवबाचा अवतार, शिवबाचा अवतार. वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार. वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार.
वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार. वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार.
जय भवानी जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
जय भवानी जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार. वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार.
वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार. वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार.
स्वराज्यासाठी शिवरायाने दरी खोर गमविले मावळे.
दरी खोर गमविले मावळे, दरी खोर गमविले मावळे.
स्वराज्यासाठी शिवरायाने दरी खोर गमविले मावळे.
दरी खोर गमविले मावळे, दरी खोर गमविले मावळे.
रायरेश्वराच्या त्या मंदिरी शपथ घेतली शिवरायाने.
शपथ घेतली शिवरायाने, शपथ घेतली शिवरायाने.
रायरेश्वराच्या त्या मंदिरी शपथ घेतली शिवरायाने.
शिवरायाने, शपथ घेतली शिवरायाने.
कडे कपारी नाद गुंजला. जय भवानी, जय भवानी. कडे कपारी नाद गुंजला. राजाचं बल आलं, वाघाचं बल आलं.
वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार. वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार. वीर शिवाने शूर शिवाने गाजवली तलवार.
आधी लगीन त्या कोंढाण्यात, मग माझ्या हो रायबात.
मग माझ्या हो रायबात, मग माझ्या हो रायबात.
आधी लगीन त्या कोंढाण्यात, मग माझ्या हो रायबात.
मग माझ्या हो रायबात, मग माझ्या हो रायबात.
फतेखानाची जाऊन भिडला, तानाजी गड जिंकून गेला.
तानाजी गड जिंकून गेला, तानाजी गड जिंकून गेला.
फतेखानाची जाऊन भिडला, तानाजी गड जिंकून गेला.
गड आला पण पिवळा गेला, गड आला पण पिवळा गेला. स्वप्न जिजाऊत पूर्ण केलं, स्वप्न जिजाऊत पूर्ण केलं. उठ मराठा पुन्हा घडव तू, भगव्याला या रंग चढव तू. उठ मराठा पुन्हा घडव तू, भगव्याला या रंग चढव तू. शिवरायाची जाण राख तू, महाराष्ट्राचा मान राख तू. शिवरायाची जाण राख तू, महाराष्ट्राचा मान राख तू. मानाचा हा मुजरा करतो, मानाचा हा मुजरा करतो. करू शिवबाशी वंदन, करू शिवबाशी वंदन. गाजवली तलवार, गाजवली तलवार.
सणाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
जा तुम्ही पण भाऊजी.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरी.
आपल्या ह्याच्यात आला, कवर झाला. घे तिकडं. तुला दाखव, तुला दाखवून नाही का? तुला दाखवून काय करू?
राजा राम कृष्ण हरी, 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 राजा राम कृष्ण हरी. रे रे सा रे सा सा नि सा रे सा नि सा रे नि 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 सा नि सा नि सा नि सा प ध नि ध प ध नि ध प म प ध नि सा सा म प ध नि सा म प ध नि सा सा रे सा नि सा म प ध नि सा सा म प ध नि सा म प ध नि सा सा रे सा नि सा म प ध नि सा सा म प ध नि सा म प ध नि सा सा रे सा नि सा. राजा राम कृष्ण हरी, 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 राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी, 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 सावळे राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, कृष्ण.
हॅलो, वा वा, खूप सुंदर असं सादरीकरण. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होत्यात.
सो मंडळी, अशा प्रकारे तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे की मित्राच्या घरी श्री सत्यनारायणची महापूजा देखील होती. त्यानंतर मित्राच्या मुलीचाच वाढदिवस देखील होता आणि आताच डबल वाढदिवशी देखील आलो आहे. सो चला, आता आपण देखील ही व्हिडिओ इथंच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवी व्हिडिओ भेटू. चला, बाय बाय.